नमस्कार, मी हरीश. आपण पाहतात अमरावती सिटी न्यूज. मित्रांनो, अवैध धंद्यावर धडाकेबाज कारवाई करीत असल्याचा दावा करणाऱ्या अमरावती शहर पोलीस आयुक्तालयामधील क्राईम ब्रांच युनिट दोन वर आता फक्त फोटो सेशन व वसुलीसाठीच कारवाया करतात का, असा थेट सवाल विचारला जात आहे. मित्रांनो, कारण ज्या ठिकाणी पूर्वी कारवाई झाल्याचा गाजावाजा करण्यात आला होता तेच अवैध व्यवसाय पुन्हा जोमात मित्रांनो शहरात सुरू झाल्याचे चित्र दिसून येत आहे. राजकमल परिसरातील न्यू जैन लॉटरी आणि नेक्स्ट लेवल मॉल मधील स्पा नाईन्टी नाईन मित्रांनो पुन्हा सुरू झाले. काही दिवस पूर्वी या ठिकाणी युनिट दोनच्या टीमने धाड टाकली होती, पण सध्या हेच ठिकाण पुन्हा पूर्ववत सुरू झाल्याचे नागरिक सांगत आहे. तर मग ती कारवाई होती नेमकी कोणासाठी, जनतेसाठी की डीलिंगसाठी? मित्रांनो, या युनिटचे प्रमुख अधिकारी संदीप चव्हाण यांच्यावर आरोप होत आहेत की ते मीडिया आणि सोशल मीडियावर प्रसिद्धीसाठी फोटोज आणि व्हिडिओज काढतात, पण कारवाईच्या मूळ उद्देशावर काम होत नाही. मित्रांनो, स्थानिक व्यापाऱ्यांचा असाही स्पष्ट आरोप आहे की कारवाई होते पण काही दिवसात धंदे पुन्हा सुरू होतात, फक्त वसुलीचे दर मात्र वाढलेले असतात. मित्रांनो, जर पुन्हा स्पा आणि लॉटरी सुरू होणारच असतील तर पोलीस कारवाई कोणाच्या इशाऱ्यावर थांबते, कोणत्या आधारावर हे धंदे परत सुरू होऊ दिले जाते? मित्रांनो, इतकेच नव्हे तर आता काही स्थानिक समाजसेवक व अमरावतीकरांचे म्हणणे आहे की या नाटकबाज कारवायांची चौकशी होणे गरजेचे आहे. कारवायानंतर फॉलोअप कुठे आहे? कायद्यांचा धाक राहिलाच नसेल तर गुन्हेगारीला परवानाच दिला काय? क्राईम ब्रांच युनिट दोन फक्त फोटोशूट आणि वसुलीसाठी काम करते हा आरोप आता जनतेच्या तोंडून थेट बोलल्या जात आहे. पोलीस आयुक्तांनी व जिल्हा प्रशासनाने यांची गंभीर दखल घेतली पाहिजे, नाहीतर अमरावतीत कायदा सुव्यवस्थेचा गळा घोटला जात आहे हेही तितकंच खरं. सत्य समोर यायलाच हवं, नाहीतर कारवाई या शब्दाचीच किंमत शून्य होईल. तेव्हा मित्रांनो, आपल्याला संपूर्ण या प्रकरणावर काय वाटते की जेथे पहिले धंदे सुरू होते तिथे कारवाई करण्यात येते आणि एक दोन दिवसात आड असते ते पुन्हा ते धंदे सुरू कसे का होतात, यावर आपल्याला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा अमरावती सिटी.